एलॉन मस्कने त्याच्या सोशल मीडियाच्या पोस्टमधून फॉलोअर्सना नेटफ्लिक्स सबस्क्रिप्शन रद्द करण्याची विनंती केली. झालं असं की Netflix show Dead End Paranormal पार्कचे निर्माता हॅमिश स्टील यांनी चार्ली किर्क यांच्याबद्दल एक आक्षेपार्ह पोस्ट शेअर केली. स्टीलने चार्लीला नाझी म्हणून संबोधलं, त्यामुळे त्याच्यावर चार्लीच्या मृत्यूची खिल्ली उडवल्याचा आरोप झाला, ज्यामुळे मस्कने नेटफ्लिक्सवरही टीका केली. मस्कचं म्हणणं आहे की नेटफ्लिक्स फक्त अशा लोकांना काम देतं जे द्वेष पसरवतात, शिवाय त्यांच्या कंटेंटचा मुलांवरही निगेटिव्ह परिणाम होतोय. त्यामुळे तुमच्या मुलांच्या आरोग्यासाठी नेटफ्लिक्सचे प्लॅन रद्द करा. आणि मग सुरू झाली मोहीम नेटफ्लिक्स कॅन्सलची. यानंतर कित्येक लोकांनी नेटफ्लिक्स सबस्क्रिप्शन रद्द केलं आणि त्याचे स्क्रीनशॉटही शेअर केले. पण एवढं सगळं बाजूला ठेवलं तर आजही जगभरात कोट्यावधी लोक नेटफ्लिक्सवर वेबसिरीज आणि पिक्चर पाहतात. आज जगभरात नेटफ्लिक्सचे कोट्यावधी युजर्स आहेत. पण तुम्हाला माहिती आहे, हीच कंपनी एकेकाळी लोकांना DVD भाड्याने पाठवत होती आणि हा प्रवास करून ती आज 39 अब्ज डॉलर्सची कंपनी बनली आहे. एका साध्या कंपनीने एवढा मोठा पल्ला कसा पार केला आणि ती जगभरात कशी पोहोचली, या व्हिडिओमधनं तुम्हाला सांगतो. आजकाल आपल्यापैकी अनेकांचा दिवस हा स्ट्रीमिंगशिवाय जात नाही. पण ही गोष्ट सुरू झाली होती 1997मध्ये. अमेरिकेत तेव्हा ब्लॉकबस्टर नावाच्या कंपनीचं राज्य होतं. लोकांना पिक्चर बघायचे असतील तर त्यांच्या दुकानात जाऊन त्यांना VRS tape किंवा DVD भाड्याने आणावं लागायची आणि जर ती उशिरा परत केली तर मोठी लेट फी द्यावं लागायची. हाच दंड वाचवायला रीडिंग हेस्टिंग्स नावाच्या एका इंजिनियरला एक भन्नाट आयडिया सुचली. त्यांनी आपला मित्र मार्क रेडॉल्फ याच्यासोबत मिळून नेटफ्लिक्स नावाची कंपनी सुरू केली. त्यांची आयडिया साधी, सिंपल पण जबरदस्त होती. तुम्ही इंटरनेटवर तुमच्या आवडत्या DVDची यादी करा आणि आम्ही त्या DVDs तुम्हाला पोस्टाने घरपोच पाठवू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उशीर झाला तरी कुठलाही दंड तुम्हाला लागणार नाही. हे नवीन बिझनेस मॉडेल लोकांना खूपच आवडलं. लोकांना दुकानात जाऊन रांगा लावाव्या लागणार नव्हत्या आणि दंडाचंही टेन्शन नव्हतं. 2000 साली नेटफ्लिक्सने एक अजून मोठा गेम चेंजर निर्णय घेतला. त्यांनी एक DVD भाड्याने घ्या आणि पैसे द्या हे मॉडेल सोडून सबस्क्रिप्शन मॉडेल सुरू केलं. म्हणजे तुम्ही महिन्याला ठराविक पैसे भरा आणि तुम्हाला पाहिजे तेवढ्या DVD मागवा. याच काळात नेटफ्लिक्सने डायरेक्ट ब्लॉकबस्टरच्या बॉसला भेटून त्यांच्यासोबत टायअप करण्याची ऑफर दिली. आमची कंपनी फक्त 50 मिलियन्स डॉलर्सला विकत घ्या असं हेस्टिंग्ज यांनी सांगितलं. पण ब्लॉकबस्टरच्या बॉसने हसून ही ऑफर धुडकावली. पण त्याला माहीत नव्हतं की त्याच्या या चुकीमुळे पुढच्या काही वर्षात त्याचं दुकान बंद होणार आहे आणि ज्या कंपनीला त्याने हसण्यावारी नेलं तीच कंपनी भविष्यात बिलियन डॉलर्सची होईल. पुढे टेक्नॉलॉजी खूप वेगाने बदलली. इंटरनेटचा स्पीड वाढला आणि स्मार्टफोनचा वापरही वाढला. हेस्टिंग्ज यांना लक्षात आलं की DVDचा काळ लवकरच संपणार आहे. 2007मध्ये त्यांनी एक मोठी रिस्क घेतली आणि स्ट्रीमिंग सर्व्हिस सुरू केली. याचा अर्थ आता लोक इंटरनेटवर पिक्चर आणि सिरीज पाहू शकत होते. सुरुवातीला त्यांच्याकडे फक्त काही मोजकेच पिक्चर होते, पण हळूहळू त्यांनी आपलं सगळं लक्ष स्ट्रीमिंगवर केंद्रित केलं.
लोकांना आता पोस्टाने डीव्हीडी येण्याची वाट पाहावी लागत नव्हती. फक्त एका क्लिकवर त्यांना पाहिजे ते मिळत होतं. हा निर्णय इतका परफेक्ट ठरला की त्यांनी डीव्हीडीचा बिझनेस जवळपास बंदच करून टाकला. नेटफ्लिक्सची खरी ओळख तेव्हा निर्माण झाली जेव्हा त्यांनी स्वतःचा कंटेंट बनवायला सुरुवात केली. दुसऱ्यांचे सिरीज आणि पिक्चर्स दाखवून ते कंटाळले होते. त्यांना काहीतरी वेगळं करायचं होतं. म्हणून 2013मध्ये त्यांनी आपली पहिली original web series House of Card release केली. ही सिरीज फक्त बेस्टच ठरली नाही, तर त्यांनी लोकांच्या फिल्म्स आणि सिरीज बघण्याच्या टेक्निकमध्ये क्रांती घडवली. पारंपरिक टेलिव्हिजनवर आठवड्याला फक्त एक एपिसोड यायचा, पण नेटफ्लिक्सने एकाच वेळी हाऊस ऑफ कार्ड्सचे सगळे एपिसोड रिलीज केले. यामुळे लोकांना एकाच वेळी सिरीज पूर्ण बघण्याची सवय लागली. हीच कन्सेप्ट आज बिंज वॉचिंग म्हणून फेमस आहे. हा ट्रेंड आता इतका लोकप्रिय झाला आहे की तो आता स्ट्रीमिंग इंडस्ट्रीचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. त्यांच्या या यशानंतर त्यांनी स्ट्रेंजर थिंग्स, the crowns आणि भारतात सॅक्रेड गेम्स सारख्या कित्येक हिट सिरीज बनवल्या. आज नेटफ्लिक्स फक्त अमेरिकेतच नाही तर जगातल्या 192पेक्षा जास्त देशांमध्ये उपलब्ध आहे. त्यांच्याकडे आता 250 मिलियनहून जास्त पेड सबस्क्रायबर आहेत. पण नेटफ्लिक्स इथपर्यंत पोहोचावी यासाठी त्यांनी काही सिक्रेट फॉर्म्युलेज वापरले. ते कुठले ते सांगतो. त्यांनी नेहमीच ग्राहकांचा अनुभव कसा चांगला होईल याचा विचार केला. त्यांनी वेळेवर आणि योग्य निर्णय घेतला. डीव्हीडीवर अडकून न राहता त्यांनी स्ट्रीमिंगचा मार्ग निवडला. त्यांनी ओरिजिनल कंटेंटवर मोठी गुंतवणूक करण्याची रिस्क घेतली आणि ती यशस्वी ठरली. शिवाय त्यांनी फक्त इंग्रजीच नाही तर वेगवेगळ्या देशांसाठी स्थानिक भाषेतही कंटेंट बनवला. त्यामुळे आज नेटफ्लिक्स जगातल्या टॉप स्ट्रीमिंगपैकी एक आहे. थोडक्यात काय तर नेटफ्लिक्सची स्टोरी आपल्याला सांगते की यशस्वी होण्यासाठी फक्त मोठं दुकान असल्यापेक्षा मोठा आणि वेगळा विचार करणं जास्त महत्त्वाचं आहे. कॉम्पिटिटर असणाऱ्या ब्लॉकबस्टरने जो विचार केला नव्हता तो नेटफ्लिक्सने केला आणि आज ते जगात मनोरंजनाचा बाप बनलेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.